नांदेड येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया अमित पेडगावकर लिखित स्त्रियांच्या आरोग्याच्या अनेक छोट्या मोठ्या आजारांची अत्यंत सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन आज डॉक्टर वैशाली किन्हाळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांच्या सत्काराने झाली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व मार्गदर्शक doctor A R Mahale, doctor Kishor Atnurkar, doctor Mahesh Kumar Doiphode, आयुक्त व प्रशासक नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका, प्रकाशक निर्मल कुमार सूर्यवंशी, इंग्रजी अनुवादक भीमराव राऊत, डॉक्टर अमित ईश्वर पेडगावकर, चंद्रकांत रामजी पंडित आदींची कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रांजली जोशी व डॉक्टर जयंत वाकोडकर, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर अमित पेडगावकर यांनी मानले. यावेळी पुस्तक निर्मितीमध्ये योगदान दिल्याबद्दल विजय कुमार चित्तरवाड, राहुल हटकर व मूर्तुजा यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमामध्ये बोलताना मला पहिल्यांदा काय आठवलं असेल तर माणसाची व्यक्त होण्याची गरज किती महत्त्वाची आहे त्याचा मला उल्लेख करावा असा वाटतो. इकडे बसलेल्या सगळ्यांना त्याचा अनुभव आहे की आमच्या सगळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये बाळ जन्मतं आणि ते जन्मलेलं बाळ पाळण्यामध्ये असतं. आम्ही पेशंटला पाहण्यासाठी जातो, पेशंटची चौकशी करतो, पेशंटची तपासणी करतो आणि बाळ जर झोपलेलं असेल किंवा आईला विचारून कदा कधी कधी आम्ही बाळाकडे पाहत नाही आणि ते बाळ जर जागं असेल तर ते विनाकारण रडायला लागतं. असा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे. पाहतो आम्ही त्या बाळाला भूक लागलेली नसते किंवा त्याने अंथरूण ओलं केलेलं नसतं, त्याला कुठलाही त्रास नसतो, तरीसुद्धा पाळण्यातलं बाळ रडतं. ते कशासाठी रडतं? त्याच्या अस्तित्वाची कोणीतरी दखल घ्यावी असं त्या नवीन जन्मलेल्या जीवाला वाटत असतं. म्हणजे विचार करा की माणसाची व्यक्त होण्याची गरज आणि माणसाला माझ्या अस्तित्वाची कोणीतरी दखल घ्यावी असं वाटण्याची गरज किती आदिम आहे, किती प्राथमिक आहे आणि किती महत्त्वाची आहे. त्यात पुन्हा आम्ही सगळ्याजणी बायका आणि इथं असणारे बहुतांश स्त्रीरोग प्रसूतीशास्त्राचे तज्ज्ञ आणि वाहक लोक, त्यांना स्त्रियांच्या मानसिकतेबद्दल सांगण्याची फारशी आवश्यकता नाही. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेन की आम्ही सगळ्यांनी ज्यांचं पुस्तक वाचलं आहे ते नॉर्मन जेफकोट नावाचे एक लेखक, त्यांचं पुस्तक आम्ही सर्वांनी वाचलेलं आहे स्त्रीरोग तज्ज्ञ होण्याचा त्या काळामध्ये. त्यांचं एक फार सुंदर वाक्य आहे की ते असं म्हणतात की every gynaecologist should know that a woman is something more than just a container of uterus and ovaries.
आणि हे वाक्य मी एम डी करत असताना एकदा वाचलं, कारण ते काही टेक्स्टबुकमध्ये मनोगत सहसा आपण वाचत नाही विद्यार्थी असताना. जेव्हा आपण परीक्षा देत असतो तेव्हा आपण त्या पुस्तकाच्या लेखकाचं मनोगत वाचण्याच्या भानगडीमध्ये पडत नाही, कारण ते मनोगत परीक्षेमध्ये येणार नसतं, त्याला मार्क्स मिळणार नसतात. पण तरी देखील मी ते मनोगत वाचलं होतं, साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी साली वाचलं असेल, आणि ते माझ्या इतकं मनामध्ये बसलं की ते वाक्य माझ्यासाठी भगवद्गीता, माझ्यासाठी कुराण, माझ्यासाठी बायबल, आत्ता उल्लेख केला वाकोडकरांनी तसं गजानन महाराजांचं चरित्र जितकं महत्त्वाचं तितकंच हे वाक्य माझ्या मनामध्ये रुजलं आणि त्या वाक्याच्या सोबतच मी नांदेडला आले. आजही तुमच्यापैकी जेवढ्या लोकांनी माझ्या हॉस्पिटलमध्ये भेट दिली असेल कुठल्या तरी कारणाने, तर तुम्हाला दिसेल माझ्या कन्सल्टिंग रूममध्ये फ्रेम केलेली एक बाई आहे आणि तिच्या खाली हे वाक्य लिहिलेलं आहे. तर ही जी भूमिका आहे नॉर्मन जेफकोट सरांनी सांगितलेली की आपल्याला स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करताना तुमच्याकडे येणाऱ्या बाईकडे केवळ एक बाई म्हणून पाहायचं नाहीये, तिच्याकडे एक माणूस म्हणून पाहायचं आहे. हे जे समथिंग मोर आहे ना, त्या शब्दामधलं ते जे पूर्ण वाक्य आहे त्याच्यामधला समथिंग मोर हा जो शब्द आहे ना, तो शब्द आजही माझा पाठलाग करतो. आणि मला लक्षामध्ये येतं की ह्या बाईच्या शरीरातल्या वेदना, तिचा रोग, तिचं बाळंतपण करणं किंवा तिचं सिझेरियन करणं ह्याच्या पलीकडे मला त्या बाईच्या मनामध्ये डोकवायचं आहे. आणि हे जे समथिंग मोर आहे ना, हेच तुम्हाला लिहितं करत असतं. आणि हे लिहितं करण्याची अवस्था सुप्रियाची आली आहे, म्हणून मी सुप्रियाचं अभिनंदन करते की तिला देखील हे समजलं आहे की the woman is something more than just a container of uterus and ovaries. बाईला तिच्या शारीरिक यातनांच्या पलीकडे, तिच्या व्यथावेदनांच्या पलीकडे एक माणूस म्हणून समजून घेण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास प्रत्येकच डॉक्टर करतो. पण सुप्रिया खूप लवकर तो प्रवासाला तिने सुरुवात केली आहे, म्हणून तिचं विशेष अभिनंदन मी करते. नाही पाहिजे राज्यामध्ये आपल्या, आणि समजा ती तुझ्या तोंडून गेली बाहेर तर काय परिणाम होतील हे तू लक्षामध्ये ठेव. म्हणजे त्या नाव्याला पण कळते की आपला शिरच्छेद होणार, त्यामुळे तो शांत राहतो. पण त्याच्या मनामध्ये खूप सारखं की महाराजांना शिंग येत आहे, महाराजांना शिंग येत आहे, मी कोणाला तरी सांगावं ते. खूप दिवस ती गोष्ट लपवून ठेवल्यामुळे असं होतं की त्याची प्रकृती बिघडायला लागते. त्याला त्या गोष्टीचा ताण येतो की मी काहीतरी लपवतो आहे, आणि तो ताण इतका वाढतो की तो नाभी आजारी पडायला लागतो. आणि मग चार पाच वेळेस त्याचं महाराजांकडे जाणंच होत नाही केस कापण्यासाठी. महाराजांपर्यंत ही गोष्ट जाते. महाराजांना वाटतं याला उत्तर तर शोधलं पाहिजे काहीतरी. मग ते एका वैद्याकडे त्याला जायला सांगतात. ते राजवैद्यांकडे तो जातो, स्वतःची सगळी व्यथा सांगतो की माझ्या मनामध्ये एक गोष्ट आहे पण ती मी कुणाला सांगूच शकत नाही. ही गोष्ट जर मी सांगितली तर माझं शिरच्छेद होईल हे मला माहीत आहे, पण मला फार त्रास होतोय त्या गोष्टीचा की काहीतरी मोठी गोष्ट मला माहीत आहे पण मी ती कोणाला सांगूच शकत नाही.
मग ते वैद्य त्याला असं म्हणतात की तुला मी याचं एक उत्तर सांगतो, तू दूर जंगलामध्ये जा, एक मोठा खड्डा खण, त्या खड्ड्यामध्ये उतर आणि मोठमोठ्याने म्हणत राहा की महाराजांना एक शिंग आले, महाराजांना एक शिंग आले, महाराजांना एक शिंग आले, असं ओरडत राहा तुझ्या मनाचं समाधान होईपर्यंत, आणि परत वापस ये. तो माणूस खरंच तसं करतो आणि आश्चर्याची गोष्ट की त्याचा सगळा ताण कमी होतो आणि त्याचा आजार पण संपून जातो. पण विचार करा की व्यक्त होणं ही माणसाची किती महत्त्वाची गरज आहे आणि या व्यक्त होण्याच्या गरजेतून जेव्हा लिखाण होतं ते लिखाण सुप्रियाच्या पुस्तकांसारखं होतं, म्हणून सुप्रियाचं अभिनंदन आहे की हे व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. ती नोकरी करते, तिचं काम ती प्रामाणिकपणे करते. आपण आत्ताच ऐकलं आयुक्तांच्याकडून की ती किती प्रामाणिकपणे तिचं काम करते. ती काम करते, ते प्रामाणिकपणे करते, रोज करते, गेली सतरा वर्ष करते आहे, तरी सुद्धा काहीतरी कमी आहे तिच्याजवळ असं तिला वाटतं आहे. तिला वाटलं की मला व्यक्त व्हायचं आहे आणि तिची ही व्यक्त होण्याची गरज तिला समजली नाही, तिच्या आईवडिलांना समजली आहे. आपल्या मुलांची गरज आईवडिलांनाच आधी समजत असते. तिच्या आईवडिलांच्या लक्षात आलं की हिला व्यक्त होणं गरजेचं आहे, म्हणून तिला त्यांनी आग्रह केला, तिने आज हे लिहिलं. अशा व्यक्त होण्याची प्रत्येकाला गरज आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आजच्या काळामध्ये आपण लक्षात ठेवली पाहिजे. आजचा काळ आपला हा प्रचंड गोंधळाचा काळ आहे. आजच्या काळामध्ये प्रत्येकजण पळतो आहे, कुठे पळतो आहे, कशासाठी पळतो आहे त्याचं त्याला सुद्धा कळत नाही. प्रचंड स्पर्धेचं असं हे जग आहे. माणसाला थांबायला वेळ नाही, किंबहुना माणूस थांबू इच्छितच नाही. अशा काळामध्ये आपली व्यक्त होण्याची गरज स्त्रियांच्या आरोग्यासाठी एका सुंदर पद्धतीने वापरताना मला असं वाटतं की सुप्रिया तिच्या व्यक्तिमत्वाचं वेगळेपण तुम्हाला मला दाखवते आहे आणि हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आता शेवटचा मुद्दा सांगते. सॉमरसेट मॉम नावाचे एक इंग्रजी लेखक होते. त्यांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या, अनेक नाटकं लिहिली, अनेक कविता संग्रह, अनेक लघुकथा लिहिल्या. ते डॉक्टर झाले, आयुष्य त्यांचं पॅरिसमध्येच गेलं, जरी ते इंग्रजी होते तरी. त्यांनी प्रॅक्टिस काही फारशी केली नाही, लेखन मात्र भरपूर केलं. पण त्यांचं एक वाक्य आपण सगळ्या डॉक्टरांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे. इथे विशेषतः जास्त डॉक्टर्स आहेत म्हणून हे वाक्य सांगते की सॉमरसेट मॉम एकोणीसाव्या शतकामध्ये असं लिहून गेलेले आहेत की I do not find a better practice for a writer than to spend some years in medical practice. मला असं वाटतं की हे वाक्य पुरेसं समजण्यासारखं आहे सगळ्यांना आणि आपण इथे बसलेल्या सगळ्या डॉक्टरांना पुन्हा एकदा जाणवलं पाहिजे नव्याने की आपण किती भाग्यवान आहोत की आपण डॉक्टर झालो आहोत.
त्याच्यामुळे सॉमरसेट मॉम जसं म्हणाले की to spend some years in medical practice is a good practice, good training for doctors as a writer. तर म्हणून तुम्हा सगळ्यांनाच, इथे बसलेल्या सगळ्याच लोकांना मी व्यक्त होण्या
जातात. त्या शंका दूर करण्यासाठी अशा पुस्तकांची नितांत गरज होती. कदाचित ती गरज पाहूनच डॉक्टर सुप्रियांनी हे पुस्तक लिहिण्याचं धाडस केलेलं असेल आणि ते दोन्हीही माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे, मराठीतून आहे आणि इंग्रजीमधूनही आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये मराठी भाषेतून अशा पुस्तकाची नितांत गरज होती, परंतु सोबतच मोठ्या शहरामध्ये सुद्धा अशा पुस्तकांची फार मोठी गरज आहे. कारण मोठ्या शहरांमध्ये फास्ट लाईफ आहे, डॉक्टरांनाही वेळ फार कमी आहे आणि कमी वेळामध्ये डॉक्टरांना पेशंटला ती गोष्ट समजून सांगायची आहे. तर आता तर काही डॉक्टर म्हणजे मीही पाहिलेले आहेत की गुगलवरती सर्च करून माहिती मिळवा अशा पद्धतीचा सल्ला डॉक्टरही देतात. तर त्यावेळी ही थोडासा अडचणीचं होतं की महिलांना त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी, त्यांना जे काही आजार झालेला आहे त्याचं योग्यरित्या समजण्यासाठी आणि पुढचं प्रिकॉशन घेण्यासाठी अशा पुस्तकाची नितांत गरज होती आणि ती गरज डॉक्टर सुप्रियांनी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम डॉक्टर सुप्रियांचं अभिनंदन करतो आणि त्यांना उत्तम सहकार्य लाभलेले किंवा त्यांना या कामासाठी प्रेरणा दिलेले त्यांचे मिस्टर डॉक्टर अमित पेडगावकर यांचंही मी अभिनंदन करतो. डॉक्टर सुप्रिया ह्या महापालिकेमध्ये सतरा वर्षापासून काम करतायत, मी महापालिकेत दीड वर्षापासून काम करत आहे. काही प्रसंगातून त्यांच्याशी ज्यावेळेस माझा संबंध आला आणि पाहिलं की आताच यांनी सांगितलं की ते मॅडम संवेदनशील आहेत आणि प्रामाणिक आहेत, तर त्याची अनुभूती मला प्रत्यक्ष कामाच्या वेळी आली. कारण त्या महापालिकेमध्ये गर्भलिंग निदान जी आमची टीम आहे त्याच्या नोडल ऑफिसर आहे आणि आपण सगळे डॉक्टर आहात, त्यामुळे हा प्रकार काय आहे हा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोनोग्राफीमधून बाळाचं लिंग डिटेक्ट करणं आणि मग अशा पद्धतीनं स्त्री भ्रूण असेल तर ती हत्या असा प्रकार जो सुरू होतो त्याच्या त्या नोडल ऑफिसर आहेत. आणि एका प्रकरणामध्ये मी त्यांना फोन केला, त्यांना माहीतही नव्हतं की आपण अशा पद्धतीने काही कारवाई करतोय आणि याची माहिती दिली गेली पाहिजे, पण त्या एवढ्या सिन्सिअरली करत होत्या की तो फोन मला आला की अशी महापालिकेची काहीतरी कारवाई चालू आहे आणि मॅडम काहीतरी करतायत. तर मग मी डॉक्टर तोष्णीवाल रिटायर झालेल्या होत्या, त्यांना विचारलं की ह्या डॉक्टर कोण आहे, तर त्यांनी सांगितलं की ह्या डॉक्टर सुप्रिया आहेत, आपल्या नोडल ऑफिसर आहेत आणि त्या कामामध्ये फार प्रामाणिक आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की त्रास होईल.
मग मी त्यांना बोलवून घेतलं, विषय समजून घेतला की आमची कारवाई त्या दिवशी ती अयशस्वी झाली. आमचा जो ट्रॅप होता तो बरोबर तो ट्रॅप होता तो फेल गेला, परंतु त्या निमित्ताने मला एक महापालिकेत असलेल्या डॉक्टरांची अशा प्रमाणे डॉक्टरांची ओळख झाली की ज्याची मला भविष्यामध्ये नक्की गरज पडणार आहे. तर महापालिकेमध्ये असे प्रामाणिक आणि संवेदनशील लोक असणं, कारण महापालिकेचा स्टाफ करणं, माझं तरी मत आहे की आपल्या सर्वांचे मतं काही चांगले नसतात, परंतु असे लोक जे आहेत ते आमच्या महापालिकेचे असेट असतात आणि त्या असेट सांभाळणं हे मी आयुक्त म्हणून तर माझ्या आयुष्यामध्ये नक्की प्रयत्न करत राहील. आणि यापुढेही मॅडमला माझी ही सूचना आहे की आपण फार नोबल प्रोफेशनमध्ये आहात आणि समाजामध्ये अशा प्रवृत्ती आहेत की ज्या डॉक्टरांना टार्गेट करून काही कामं त्यांच्याकडनं करून घेण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्यावेळेस निराश न होता आपण आपलं काम करावं. कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी, मी महापालिका केडरचाच असल्यामुळं मला महापालिकेच्या आरोग्य विभागाची सा चांगली ज्ञान आहे की या ठिकाणच्या डॉक्टरांचे असणारे प्रश्न आणि खाजगी व्यावसायिकाचे असणारे प्रश्नामध्ये फार फरक आहे. तुमच्या पुढेही बऱ्याच समस्या आहेत, परंतु आमच्या समस्या फार वेगळ्या आहेत. आम्ही त्या चेअरवरती बसल्यानंतर किंवा डॉक्टरही त्यांचं कर्तव्य करता करत असताना त्यांना ज्या ज्या प्रकारच्या प्रेशरला काम करावं लागतं. मी नगर अहमदनगरचा एक उदाहरण सांगतो की.
यापूर्वीच्या भाषणामध्ये निर्मल कुमार सूर्यवंशींनी म्हटलंय की त्यांचा तर अनुभव खूप मोठा आहे, पण मी थोडाफार जो काही असा या प्रकाशन, पुस्तक लेखन वगैरेशी संबंधित कार्यक्रमाला किंवा होतो किंवा आहे, तर त्यामध्ये सुद्धा मी फॉर the first time हे पाहतोय, अनुभवतोय आणि ऐकतोय देखील की एकाच पुस्तकाचं मराठी आणि इंग्रजीतलं भाषांतराचं प्रकाशन एकाच वेळेस व्यासपीठावर कदाचित पहिल्यांदाच होत असावं. त्यामुळे सुप्रिया पंडित पेडगावकर यांचे विशेष अभिनंदन. आता स्त्रियांच्या आरोग्याबद्दल खूप काही बोलता येईल. वाकोडकरांनी सूचना दिली आहे की आता जेवण करायचं आहे, भूक लागलेली आहे, त्यामुळे मी तुमचा विशेष अंत बघत नाही. पण स्त्रियांच्या आरोग्याच्या बाबतीत गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही इथं, मी काय, किन्हाळकर मॅडम, महाले सर, सगळ्यांनीच असे काही अनुभव घेतलेले आहेत की मला नेहमी असं वाटतं की मी स्त्रियांचा डॉक्टर असून पुरुष आहे आणि मला जर पुढचा जन्म देवानी विचारला तर तुला काय व्हायचंय, तर मी म्हणेन की मला पुरुषच व्हायचंय, असं स्वार्थी उत्तर किंवा दे मागेन मी देवाला. कारण मला माहिती आहे स्त्री होणं आणि स्त्री पण निभावणं हे किती अवघड काम आहे. इतकं जवळून बघितलेलं आहे की ह्या स्त्रिया ते कशा करत असतील, कशा निभावत असतील, कशा सहन करत असतील. म्हणून स्त्रियांचं स्त्री म्हणून रुग्ण जेव्हा येतो तेव्हा केवळ शारीरिक नाही तर शारीरिक, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक आणि लैंगिक आरोग्य विषयी पाहून तपा ऐकून तपासल्याशिवाय तिचं पूर्णपणे तिच्यावर आपण उपचार करू शकतो किंवा करतो असं मला वाटत नाही. आणि इथं जमलेल्या सर्व डॉक्टर्सना आणि विशेषतः स्त्री आरोग्य तज्ज्ञांना मी असं विनंती करेन की तुम्ही या सर्व शारीरिक, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक, लैंगिक या सर्व गोष्टींचा विचार करून स्त्री रुग्णावर उपचार करावेत, तरच ते उपचार पूर्णपणे होऊ शकतील, अन्यथा नाही. तर यासाठी केवळ स्त्री नाही तर माझं असं अनेक वर्षापासून म्हणणं आहे की भारतातली स्त्री, मला विदेशातल्या स्त्रीबद्दल काही माहीत नाही, पण भारतातल्या स्त्रियांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य जर झपाट्याने सुधारावं असं आपल्याला वाटत असेल तर पुरुषांनी पुढाकार घेतला पाहिजे. पुरुषांनी पुढाकार, पुरुष म्हणजे फक्त नवरा नव्हे, पुरुष म्हणजे नवरा, पुरुष म्हणजे भाऊ, पुरुष म्हणजे दीर, पुरुष म्हणजे वडील, पुरुष म्हणजे सासरा, पुरुष म्हणजे ऑफिसमधला पुरुष सहकारी किंवा ती शाळेत शिक्षिका असेल तर पुरुष मुख्याध्यापक, ती बँकेत एम्प्लॉई असेल तर पुरुष बँक मॅनेजर, किंवा जिथं जिथं पुरुष आहेत त्या सर्वांनी या स्त्रीचा आदर करून आदरयुक्त तिच्याकडे बघून बघितलं पाहिजे की बाबा ही जे काही सहन करते ते मी पुरुष असल्यामुळे निसर्गतः मी ते सहन करू शकत नाही, माझी त्याती त्यातून निसर्गाने सुटका केली आहे, त्यामुळे निसर्गाचे आभार मानत त्या स्त्रीच्या संदर्भामध्ये स्त्रियांना निसर्गाने जी जबाबदारी दिलेली आहे त्याचा आदर करून त्या स्त्रीकडे बघितलं पाहिजे, अशी मला तुम्हाला विनंती करायची. मला इथं बोलवलं, व्यासपीठावर बसण्याची संधी दिली, बोलण्याची संधी देत आहे, सुंदर परिचय करून दिला, याबद्दल आभार, मनपूर्वक आभार.
सुप्रिया पंडित यांनी ह्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांना दोन अपत्य आहेत आणि आज दोन अपत्यांना जन्म दिला आहे. हे टू प्लस टू. आता हे मराठी स्त्री आरोग्य आणि वुमन्स हेल्थ सारखेच आहेत पुस्तकं. तर सर याला ट्विन्स प्रेग्नन्सी अपत्य म्हणायचे का? हे हे बाळा हे बाळांपण आवळे जावळे आहेत, जुळे आहेत, आयडेंटिकल ट्विन्स आहेत का अजून कसल्या प्रकारचे ट्विन्स आहेत हे महाले सर सांगू शकतील. पण ही ट्विन प्रेग्नन्सी आहे आणि ट्विन प्रेग्नन्सी साध्या सिंगल प्रेग्नन्सीला जन्म देणं ही काही सोपी गोष्ट नाही. कारण प्रेग्नन्सी ही चार दोन महिन्याची, चार दोन दिवसाची, आठ दहा दिवसाची नाही, नऊ नऊ महिने प्रेग्नन्सी पोटात वाढवावी लागते. त्यानंतर बाळंतपणाच्या कळा किंवा caesarean section, whatever mode of delivery, ते करून बाळाला जन्म द्यावा लागतो. तर या नऊ महिन्याच्या प्रेग्नन्सीच्या यातना, प्रेग्नन्सीचं वाढवणं आणि नंतर बाळंतपण आज होत आहे. आणि ही बाळंतपण किंवा प्रेग्नन्सी डिलिव्हरी यासाठी दवाखान्यात जावं लागतं. कोणत्याही माणसाला कोणत्याही कारणासाठी दवाखान्यात जाणं हे अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे, एक त्रासदायक गोष्ट आहे. उलट एक तर त्याचं दुखत असतं आणि दुसरं पैसे खर्च करावे लागतात, डॉक्टरची वाट पाहावी बसावी लागते तासन तास. प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीच्या कारणासाठी दवाखान्यात जाण्यामध्ये एकमेव हे एक कारण आहे किंवा प्रसंग आहे की जिथं दवाखान्यात जाऊन सुद्धा शेवट गोड होतो, आनंद होतो. म्हणजे एक आनंददायी गोष्ट दवाखान्यात जाणे आणि आनंदाने येणे, hospitalization on the note of happiness हे फक्त बाळंतपणाच्याच वेळेस होतं आणि तो हॅपीनेस, ते सॅटिस्फॅक्शन आज हे आवळे जावळे किंवा जुळ्या प्रेग्नन्सीची डिलिव्हरी होत असताना होत आहे असं मला वाटतं.